तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. खरं तर हा सूर संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतोय. निमित्त गणेशोत्सव आणि आज आपण याच गणेशोत्सवाच्या निमित्ताने एका गोंडस कपलला भेट देणार आहोत, एका गोंडस कुटुंबाला भेट देणार आहोत. जाणून घेऊयात कशा प्रकारे गणेशोत्सवाची धूम असणार आहे. खरं तर गणेशोत्सव म्हटला की धमाल, मस्ती, संस्कृती, परंपरा आणि सर्व काही येतं. तर आज आपण आलो आहोत दामले कुटुंबियांना भेटायसाठी. खरं तर त्यांची गणेशोत्सवाची कशा प्रकारे नियोजन असतं, काय संदेश देणार, कशा प्रकारे परंपरा आहे, एकंदरीतच जाणून घेऊयात. सुरुवात आपण प्रियांका मॅम पासून करूया. मॅम, स्वागत आहे ठळक वार्तामध्ये. गणेशोत्सव म्हटला की ज्याची आतुरता प्रत्येकाला असते वर्षभरापासून आणि तो दिवस जेव्हा येतो, काय एकंदरीत सांगाल गणेशोत्सवाबद्दल?
खरं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना जसा सुरू होतो तसे सगळे सणवार सुरू होतात आणि अतिशय सात्विक असं वातावरण या श्रावण महिन्यामध्ये असतं. आणि ज्या दरवर्षी ज्या फेस्टिवलची सर्वच लोकांना आतुरता असते, उत्साह असतो, तो म्हणजे गणपती. तर खरं तर महिनाभर अगोदरपासूनच ही तयारी आपली सुरू होते. घरात एक आपण म्हणतो ना साफसफाई सगळी, आपण म्हणतो घरातली पीडा बाहेर जाऊ दे, लक्ष्मी घरामध्ये वसू दे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, पारंपरिक ज्या रित्या चालत आलेल्या आहेत, अशा अनेक गोष्टींपासून सुरुवात होते. छोट्या मोठ्या गोष्टी असू देत की आपण साधं डेकोरेशन कसं करणार, मूर्ती कशी असावी, बरेच लोक थीम्स ठेवतात, तर त्याची एक वेगळीच उत्सुकता असते अगदी लहान मुलांपासून की बरेच घरामध्ये लहान मुलं मकर बनवण्यामध्ये त्यांना उत्साह असतो. तर असं एकंदरीत खूप आनंदाचं वातावरण हे महिनाभर आधीपासूनच तयारी बाप्पाच्या आगमनाची अगदी धूमधडाक्यात सुरू होते.
आपल्यासोबत कॅप्टन आशिष दामले. खरं तर समाजसेवेमध्येच ते जास्त जरी असले तरी घरी देखील ते यावेळेस उपस्थित आहेत आणि आपण त्यांच्याकडून देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, काय सांगाल? देखावा अतिशय पर्यावरणपूरक असा आहे आणि दरवर्षी एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न आपण नेहमीच करता. यावेळेस काय सांगाल, यावेळेस काय विशेष आहे आणि कशा प्रकारे शुभेच्छा देखील द्या आणि एकंदरीत वातावरण काय पाहायला मिळते?
नाही, खरं तर हा वारसा फार पूर्वीपासून माझ्या आई वडिलांकडनं मला मिळालेला आहे. आपण सगळेच जण इको फ्रेंडली गणपती साजरा करायचा याच्याबद्दल बोलत असतो, पण ऍक्च्युली इको फ्रेंडली गणपतीचं त्या ठिकाणी ऑर्गनाईज करणं आणि हे अनेक वर्षांपासून आम्ही करतोय. आपण जर पाहिलं तर मूर्ती सुद्धा आम्ही पेणवरनं अनेक वर्षांपासून, म्हणजे श्रावणी सोमवारला तिथल्या पेणच्या मंदिरात आम्ही जाऊन अभिषेक करत असतो आणि त्याच वेळेस येताना एक महिनाभर अगोदरच साधारणतः गणपतीची मूर्ती सुद्धा पेणवरून दरवर्षी ही शाडूच्या मातीची आम्ही आणत असतो. आणि आपण पाहिलं तर जसं प्रियांकाने सांगितलं तसं अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे आणि अगदी चिमुकले आमच्या घरचे आणि सगळे आरतीमध्ये अगदी मग्न आणि महिनाभर आधीपासून बाप्पा कधी येणार. आणि मला वाटतं मोदक खाण्यात तर आता एक महिना झाले आमच्या <laughs> घरी जेवढे मोदक बनलेत आणि खाल्ले गेलेत ते काय म्हणजे फारच कौतुक आहे या सगळ्या गोष्टींचं. आणि पूर्ण कुटुंब, पूर्ण दामले परिवार हा त्या निमित्ताने एकत्रित असतो. आपण जर पाहिलं तर एरवी प्रत्येक जण आपापल्या, म्हणजे आई तिच्या कामामध्ये, वडील व्यवसायात, मी समाजकारणामध्ये, प्रियांका मुलींच्या आणि इतर व्यवसाय अधिक समाजकारण या सगळ्या गडबडीत जरी असलो तरी हे काही दिवस आम्ही सगळे कुटुंबीय एकत्रित असतो. उत्साहाचं वातावरण आहे आणि बाप्पाच्या चरणी हीच प्रार्थना की हे असं उत्साहाचं वातावरण आपल्या संपूर्ण राज्यात आणि देशामध्ये राहू दे, आपल्यावरच्या सगळ्या पीडा या टळू देत आणि एक चांगलं आणि एक हॅपीनेस should be everywhere, म्हणजे सुख समृद्धी आणि आरोग्यदायी सर्वांनाच ही गणेश चतुर्थी जावो, हीच या निमित्ताने मी इच्छा व्यक्त करतो.
नक्कीच. सगळ्यात महत्वाची भूमिका जर पाहिली तर महिलांची असते, कारण पाहुण्यांपासून ते गणपतीच्या नैवेद्यापर्यंत सर्व काही जबाबदारी जी असते ती महिलांची असते. म्हणायला फक्त 1.5 दिवसांचा बाप्पा असतो, परंतु त्याच्या मागची मेहनत जी असते ती जवळपास महिनाभराची असते. मग त्याच्यात साफसफाई असेल किंवा सर्व परिवाराला एकत्रित आणण्याची भूमिका जी असते ती स्पेशली महिलांची असते. तुमचं नियोजन कसं असतं 1.5 दिवसाच्या गणपतीमध्ये, कशा प्रकारे सर्व मॅनेज होतात गोष्टी?
नाही, खरं तर गणपती 1.5 दिवसाचा असो, 5 दिवसाचा असो का 10 दिवसाचा असो, नियोजन आणि जे काही एफर्ट्स असतात ते सगळ्याच महिलांचे सारखेच असतात. मग जसं मी म्हटलं की सुरुवातच घरांच्या साफसफाईपासून होते. मग तिथून सुरुवात जरी केली आपण तरी प्रत्येक गोष्ट म्हणजे सामान आणण्यापासून, खरेदी मार्केटमध्ये करण्यापासून, बजेट डिसाईड करण्यापासून.
हे बजेट.
नाही, असतंच सगळं प्रत्येक कुटुंबाचं. इव्हन माझंही बजेट फिक्स्ड असतं गणपतीचं, जे असू दे, बजेट असल्यापासून त्याच्यानंतर तयारीमध्ये काय काय लागेल, मग त्याचं साधारण तर म्हणजे प्लेसमेंट कुठे, सगळ्याच गोष्टी, सजावट कशी असली पाहिजे, मग फुलं काय आणायची, सामानामध्ये काही वेगळं, देवासाठी कंठी असू दे, डेकोरेशनचं सामान असू दे, अगदी स्नॅक्स, पाहुणे येतील तर त्यांना स्नॅक्स काय लागतील, जेवणाचा मेनू काय असला पाहिजे. मग आता आमच्याकडे 1.5 दिवस, तर मग 2 दिवस काय वेगवेगळे गोड पदार्थ बनवायचे, ज्यांच्याकडे 5 दिवस तर एव्हरी डेचा मेनू. या अत्यंत खूप महत्वाच्या गोष्टी गेला महिनाभर मला वाटतं सगळ्याच महिला मुलं सांभाळून, घर सांभाळून, ऑफिस, जॉब सगळं करून या गोष्टी देखील मॅनेज करतात.
लहानपणाच्या अनेक आठवणी असतात. मग आपण लहानपणी पाहायचो की मित्रमंडळ असायचे, मग त्यांच्याकडे आपण जायचो, मग ते मोठमोठ्याने आरती म्हणायचं, टाळ्या वाजवायचं. एखादी अशी लहानपणीची आठवण जी गणेशोत्सवाच्या दरम्यान नेहमी आठवते आणि या निमित्ताने प्रेक्षकांना आपण सांगू इच्छित आहोत?
लहानपणी माझ्याच घरी गणपती असायचा. आम्ही चार माझे म्हणजे मोठे काका, आत्या, आत्या तर ठीक आहे, पण काकांचे सगळे आम्ही फॅमिली सगळी आमच्याच घरी आम्ही एकत्र यायचो. 5 दिवसाचा गणपती असायचा, गौरींसोबत विसर्जन असायचं. आणि एक जी माझी आवडती आठवण आहे ती म्हणजे आरती. म्हणजे अगदी ढोलकी घेऊन आणि तास एक तास तरी ती जी आरती. आणि आम्ही मुलं जेव्हा लहान होतो तेव्हा ठीक आहे आरती तर म्हणता यायची नाही, पण मग एंडिंगचं जे काय आपण जोरात, हा अगदी, तर ते एक.
जय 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 स्पेशली
आणि त्याच्यानंतर जेव्हा आरती म्हणता आली, मग पुस्तकं, त्याच्यावरून भांडणं, दोघांमध्ये एक पुस्तक घ्या आणि मग जेवढा ज्याचा व्हॉइस सर्वात मोठा, तर ती एक शर्यत चालायची आरती करताना पण.
एक लाऊड असेल, एक बॅटल असायची ती आरतींची.
तर त्या खूप अत्यंत गोड आठवणी आहेत. आणि तो ढोलकीचा जो एक नाद असायचा त्याच्याने जे एक ऍटमॉस्फिअर घरातलं बदलून जायचं आणि सगळ्यांचं एकत्रित येणं, प्रत्येकाची कामं वाटलेली असायची. मग आमच्याकडे मुलं असू देत किंवा मुली असू देत, सगळ्यांना प्रत्येकाची कामं दिलेली होती. तर ते एक अत्यंत, आणि जसं आता माझे मगाशी माझ्या मुली खेळत होत्या तसे आम्ही सगळे एकत्र मिळून गेम्स खेळणं वगैरे, हे अत्यंत गोड आठवणी आहेत गणपतीच्या.
कॉलेज टायमाला कॅप्टन प्रश्न तुमच्यासाठी असेल की एक मुलांमध्ये मोठी जबाबदारी असते ती म्हणजे वर्गणीची. तर असं कधी एक्सपिरियन्स आलाय की तुम्ही कधी वर्गणी मागायला असं गेल्यात सोसायटीमध्ये किंवा चाळीतल्या चाळीत, आणि तेव्हा काकू असतात त्या बार्गेनिंग करतात मोस्ट आपण पाहतो की आपण जेव्हा वर्गणी मागायला जातो मग त्या म्हणतात की नाही यार या वर्षी तेवढी कशी काय असं, तर एखादा असा किस्सा किंवा गणपती दरम्यान एखादा असा प्रसंग?
गणपती दरम्यान म्हणजे असं सोसायटीमध्ये तरी नाही, पण तुम्हाला या निमित्ताने एवढं सांगेन की मी लोकप्रतिनिधी झालो त्याचं खरं कारण तर काही गोष्टींमध्ये वर्गणी पण एका अर्थाने होतं. कारण की त्यावेळेस जेव्हा कुठल्याही लोकप्रतिनिधीकडे, म्हणजे आपण लहान असताना कुठल्या लोकप्रतिनिधीकडे, नगरसेवकाकडे ज्यावेळेस वर्गणी मागायला जायचो त्यावेळेस अगदी 101 पासून ते सुरुवात करायचे.
बरोबर.
आज तुम्हाला माहितीये मी कोणी माझ्याकडे आला तरी भरभरून मदत करत असतो. आणि कुठेतरी बॅक ऑफ the mind हे आहे की आपल्याला ज्यावेळेस आपण जायचो एखाद्या चांगल्या कारणासाठी, आपण ज्यावेळेस वर्गणी किंवा पैसे जमा करतो त्यावेळेस आपल्याला जी मिळालेली वागणूक आहे ती आजच्या तरुणांना मिळू नये, ते खचून जाऊ नये. जर चांगलं काम करतायत, मला अत्यंत अभिमान या गोष्टीचा आहे की रमेशवाडीच्या एका मंडळाने त्या ठिकाणी आपल्या जे लायब्ररी आहे त्याचं त्या ठिकाणी डेकोरेशन केलं आणि लायब्ररीचं सेम डेकोरेशन हे त्यांनी तिथे केलेलं आहे. म्हणजे आपण जे काम करतोय त्याचं इन्स्पिरेशन घेऊन जर आजची तरुणाई त्या दिशेने जात असेल, आज तिथे 10 दिवसात येणारे जेवढी लोक आहेत किंवा जेवढी तरुण आहेत ते सगळे त्या गोष्टीकडनं इन्स्पायर होतील की ह्यांनी बदलापूरच्या एका लायब्ररीचा देखावटा केलेला आहे जी पॉप्युलर आहे.
बरोबर. येस.
तर अशा चांगल्या गोष्टींसाठी ज्यावेळेस तरुण एकत्र येतात त्यावेळेस त्यांना प्रोत्साहन देण्याची गरज असते. मी या खस्त्या स्वतः खाल्लेल्या आहेत. तेवढंच काय सांगायचं तर 1.5 दिवसाचा आमच्या घरचा गणपती झाल्यानंतर मी ज्यावेळेस डोंबिवलीला आमच्या नातेवाईकांकडे जायचो त्यावेळेस 5 दिवसाच्या गणपतीच्या विसर्जनाच्या वेळेस वडे वाटायचे आणि आवर्जून ते वडे खाण्यासाठी मी त्या ठिकाणी लाईनीत उभा राहायचो आणि ते वडे खायचो आणि मग बदलापूरला परत यायचो. तर या अशा अनेक आठवणी आहेत. परंतु मला असं वाटतं की लॉकडाऊन नंतर, कोरोना नंतर आज मोठ्या प्रमाणात तरुणांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. बाप्पाने सगळ्यांचंच संकटमोचन म्हणतो आपण की त्यांनी सगळ्यांचंच विघ्न घालवलेलं आहे. अशा वेळेला आपल्या तरुणांना प्रोत्साहन देण्याची गरज आहे. आणि माझ्यासारख्या ज्यावेळेस आपण तरुणांचं लोकप्रतिनिधित्व करतो त्यावेळेस माझ्यासारख्यावरती जबाबदारी असते की त्यांना आपण प्रमोट करावं, त्यांच्या ज्या काही कलागुण आहेत त्यांना वाव मिळाला पाहिजे आणि आपल्या बदलापूरची तरुणाई ही देश पातळीवर त्यांनी नाव केलं पाहिजे.
नक्कीच. गणेशाला विद्येचा देवता देखील म्हणतात आणि आज साक्षरता दिवसही आहे आणि याच्याच अनुषंगाने जर आपण पाहिलं तर तुमच्या लायब्ररीची प्रतिकृती देखील बनवलेली आहे. कुठेतरी क्रांती म्हणता येईल अशा विचारांची की तरुण आता पुढे येत आहेत आणि अशा प्रकारची थीम घेऊन एक सामाजिक संदेश जनतेला देत आहेत. क्रांती म्हणता येईल?
डेफिनेटली आहेच. आजची तरुणाई आपण म्हटलं तर फार मोर मॅच्युअर आहे. त्यांना काय चुकीचं काय बरोबर या सगळ्या गोष्टी कळतात. आणि आपण जे काही मागच्या काही काळापासून बघितलंय की एखादी चुकीची घटना घडत असेल किंवा एखादा चुकीचा प्रकार घडला तर तरुणाई त्याला विरोध करते, ते पुढे येतात की आम्ही आहोत, आम्हाला हे सिस्टम बदलायचे, आम्हाला आपलं बदलापूर बदलायचंय, महाराष्ट्र बदलायचंय, देश बदलायचाय. त्याच्यामुळे ही क्रांती फार आधीपासून सुरू झालेली आहे. पण आता जसं मी म्हटलं की आपली तरुणाई आता मॅच्युअर झालेली आहे, त्यांना काय चूक काय बरोबर हे कळतंय. जरी बरे अनेकांना त्या ठिकाणी नोकरी नसली, कामधंदा नसला तरी त्यांना एफर्ट्स द्यायचे, त्यांना वाटतं की आपण कुठेतरी आपलं नाव केलं पाहिजे, आपल्या आई वडिलांना आपण त्या ठिकाणी त्यांना आपला अभिमान वाटला पाहिजे, अशा पद्धतीचं निश्चितपणे त्यांना वाटतं आणि ते समाधानकारक आहे.
नक्कीच. जर आपण पाहिलं तर टिळकांनी सामाजिक संदेश देत लोकांना एकत्रित यावं यासाठी गणेशोत्सवाची स्थापना केली होती. परंतु सध्या काही मंडळ असे आहेत की त्यांच्यामध्ये एक कॉम्पिटिशन पाहायला मिळते की माझा गणपती नवसाचा किंवा माझा गणपती मानाचा. यामधून कुठेतरी लोकांमध्ये देखील मिसयूज होतो की गल्लोगल्ली आपल्याला ह्या गल्लीचा महाराजा, त्या गल्लीचा राजा असे गणपती पाहायला मिळतात. का वाटतं की एकीकडे ही परंपरा होती ती आता कॉम्पिटिशन इव्हेंट बनतोय, याबाबत मॅम तुम्हाला काय वाटतं?
नाही, कुठेतरी हे नक्कीच होतंय आत्ता, पण ते नाही झालं पाहिजे. गणपतीचा जो सण आहे किंवा जो उत्सव आहे, ज्या एक्साइटमेंटने आणि ज्याच्यासाठी आपण हे सगळं करतोय त्याची मूळ भावना ही बदलली नाही पाहिजे. तर त्याच्यामुळे स्पर्धा या गोष्टी त्याच्यातून पूर्णतः वगळल्याच पाहिजेत. प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये जरी गणपती असला तरी बाप्पा सगळ्यांनाच प्रिय आहे. मग तो घरात असू देत किंवा बाहेर कुठेही असू देत, त्याच्याबद्दलच्या भावना जी लोक तिकडे नमस्कार करायला येतात, बाप्पाच्या चरणी डोकं ठेवायला येतात, त्यांच्या मनातले जे बाप्पासाठीचे जे भाव आहेत ते तर काही बदलणार नाहीयेत. त्याच्यामुळे उगाच ह्या गोष्टींमध्ये स्पर्धा न ठेवता एक लोकांमध्ये एकी कशी राहील आणि कुठेतरी आपल्या नंतरच्या पिढीवरचे हे एक संस्कार आहेत. जे काही आपण आपल्या घरातही देखील लहान सहान गोष्टी करतो, तयारी करतो, सगळ्या गोष्टींमध्ये आपण आपल्या मुलांना इन्व्हॉल्व्ह करतो, तर हे एक प्रकारचे संस्कार आहेत जे आपण पिढ्याने पिढ्या आपल्या मुलांना देत असतो. तर त्याच्यातून हे जे नेगेटिव्हिटी आहे ती कुठेतरी वगळली गेली पाहिजे.
कॅप्टन, तुम्ही काय सांगाल? कारण जर आपण सध्या पाहतोय की मोठमोठे तरुण जे आहेत ते काही सामाजिक मेसेज देतात, परंतु काही अनेक मंडळ, मित्रमंडळ असे आहेत की जे डॉल्बी वाजवतात, त्याच्यावरनं गणपती जज होतो की यांनी एवढी डॉल्बी लावली, यांनी पुणेरी ढोल ताशा पथक लावला, मग हे लोक अग्रेसर आहे, आपण पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चांगलं काहीतरी करावं. उद्देश नेमका काय असला पाहिजे गणेशोत्सव साजरा करण्यामागचा?
नाही, मला निश्चितपणे वाटतं की जेवढे सामाजिक उपक्रम तुम्हाला या निमित्ताने करता येतील, जसं प्रियांकाने सांगितलं, पण माझं मत थोडं वेगळं आहे की कितीही गणेश उत्सवांमध्ये स्पर्धा झाली तरी काही हरकत नाही, परंतु त्याचा एम हा समाज डेव्हलपमेंटचा पाहिजे. आपल्याला आपल्या समाजाला, आपल्या देशाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जायचंय. म्हणजे ती स्पर्धा होत असताना जर त्या ठिकाणी काही चुकीचे प्रकार, म्हणजे जसं काही मंडळांमध्ये जुगाराचं किंवा अनेक अशा वाईट गोष्टी आहेत, त्या जर नाही झाल्या तर या सकारात्मक, किंवा तुम्ही डॉल्बीचं म्हटलंय, या गोष्टी जर वगळल्या तर सकारात्मक कितीही स्पर्धा होऊ दे, एम फक्त हा प्रत्येक तरुणाईचा पाहिजे की ह्याच्यातून मी माझ्या मित्रांचं, माझ्या मंडळाचं किंवा माझ्या आजूबाजूच्या लोकांचं काय चांगलं करता येईल. म्हणजे गणपतीच्या निमित्ताने एक दिवस प्लांटेशन किंवा जॉब फेअर किंवा कुठल्या मुलाला आपल्याला कामाला लावता येईल, किंवा मी जे आता समजा या गल्लीचा आता हा गणपती आहे तर ती संपूर्ण गल्ली, प्रत्येक बिल्डिंग कशी स्वच्छ करील, ह्या मेसेज घेऊन जर वेगवेगळे तरुण आले तर मला वाटतं जर तुम्हीच म्हणताय की प्रत्येक गल्लीमध्ये त्या ठिकाणी सार्वजनिक गणपती आहे, तर हा मेसेज प्रत्येक मंडळाने घेतला की मी माझी गल्ली या गणपती निमित्त पूर्ण स्वच्छ करेन, तर आपलं बदलापूर पूर्ण स्वच्छ होऊन जाईल, कारण एवढी मंडळं आहेत त्याच्यामुळे ऑटोमॅटिक होऊन जाईल. त्याच्यामुळे सकारात्मक स्पर्धा जेवढी होईल आणि डेव्हलपमेंटमध्ये आपला सर्वांगीण विकास, आपल्या अवतीभोवतीच्या लोकांना आपली होणारी मदत ही जर झाली, त्याच मंडळाने ठरवलं की मी एखाद्या म्हणजे जे ब्लाइंड आहेत किंवा जे मुकबधीर आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करीन, त्यांना काहीतरी ट्रेनिंग देईन, एखादं कुठल्या तरी फॉरेन लँग्वेज, एखादं जर्मन किंवा फ्रेंच त्याचा स्पीकिंगचा कोर्स ठेवीन, इंग्लिश स्पीकिंग ठेवीन किंवा काय असे काही जर डेव्हलपमेंट वाईज गोष्टी चांगल्या झाल्या तर मला वाटतं कितीही मंडळ झाली तरी त्याचा इम्पॅक्ट हा चांगला होईल. आणि मला वाटतं बऱ्यापैकी आता कालच मी पनवेलकर शिरगावच्या एका मंडळात गेलो होतो, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी फार चांगले सामाजिक मेसेजेस दिले. हल्ली आपण जर पाहिलं तर 80 ते 90% मंडळ जी आहेत ती काहीतरी सोशल मेसेज घेऊनच पुढे येत आहेत. मग ते महिलांच्या सुरक्षिततेसाठी असू दे, मग ते व्यसनाधीनताच्या विरोधात असू दे, मग ते तरुणांच्या सक्षमीकरणाच्या बाबतीत असू दे, तर प्रत्येक मंडळ हा कोणता ना कोणता सामाजिक संदेश घेऊन पुढे येत आहेत, which is a very positive thing. आणि अशा गोष्टी जर झाल्या तर मला वाटतं निश्चितपणे तुमचा जो मगाचा प्रश्न होता, एक आपल्याला परिवर्तन बघायला मिळेल. हीच ती तुम्ही जो शब्द वापरला की ट्रान्झिशन आहे, हीच ती परिवर्तनाची घडी आहे.
येस, नक्कीच. बदलापुरात किंवा मुंबई शहरामध्ये अनेक मित्रमंडळ असे जे छान देखावे करतात. तुमचं असं स्पेशली एखादं मित्रमंडळ आहे की तुम्हाला वेळ जेव्हा भेटतो तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी आवर्जून जातात की यावर्षी यांचं काय नवीन असेल असं बघायला, किंवा दोघं जण किंवा जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं?
असं फारसं असं मनात असं कुठलं स्पेशली ह्यांचंच बघायचं असं काही नाही, पण जे आवडतं त्यांचं तिथे त्याच ठिकाणी मन भरून कौतुक करतो की फारच छान सजावट केलेली आहे. कारण की मगाशी जसं आपण म्हटलं तसं महिनाभर आधीपासून सगळेजण तयारी करत असतात. गेल्या काल आणि आज मध्ये ज्या गणपती मंडळांना भेट दिली तिथे सुद्धा जे डेकोरेशन होतं ते सगळं तिथल्या तिथल्या तरुणाईनी केलेलं होतं. म्हणजे ही फार म्हणजे कौतुकाची गोष्ट आहे की ती मुलं पुढे येऊन ह्या ह्या गोष्टींमध्ये पार्टिसिपेट करतायत, चांगल्या गोष्टींसाठी पुढे येत आहेत. ही खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी. म्हणजे अशा गोष्टींमध्ये तरुणाईंनी आपलं मन रमवणं ही मुळात फार चांगली गोष्ट आहे. म्हणजे पबजी खेळण्यापेक्षा इथे ते अशा गोष्टींमध्ये की शाडूच्या मूर्तीची गणपती कसे बनवायचे, त्याची सजावट काय असली पाहिजे, थीम काय घेतली पाहिजे, सोशल मेसेज काय गेला पाहिजे, अशा गोष्टींवर जर तरुण पिढी विचार करते तर ही खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे. त्याच्यामुळे ज्या ठिकाणी जात असतो त्या ठिकाणी ज्या नवीन कन्सेप्ट असतात त्या सगळ्या अप्रिशिएट करतो. पण असं ऍज सच की एकच कुठली तरी क्युरिओसिटी असतं असं आतापर्यंत तर कधी झालं नाही.
गणेशा म्हटलं की प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय, अगदी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत. अशी गणेशाची कोणती गोष्ट आहे जी तुम्ही अडॉप्ट कराल आणि कुठली गोष्ट अशी भारी वाटते की यार हे भारी आहे, गणेशाचं हे वाचलं होतं, किंवा एखादी चांगली गोष्ट कोणती वाटते तुमची?
खरं तर गणपती आपण म्हणतो आपले आराध्य दैवत आहेत, त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टी बाप्पाच्या ह्या चांगल्याच आहेत. अडॉप्ट करण्याचा आपण प्रयत्न करू शकतो पण ते शक्य नाही, मानवाला तरी असं शक्य नाही. पण जसं गणपती बाप्पा आपल्यासाठी विघ्नहर्ता आहे तसंच आम्हाला असं वाटतं की आम्ही शक्य तितकी मदत आणि शक्य तितका दुसऱ्याचा त्रास हा थोडासा कमी करू शकलो तर काहीतरी बाप्पाचं अडॉप्ट केल्यासारखं असं मला वाटेल.
मी सांगू?
येस.
<laughs>
तुमच्याकडे.
जसं बाप्पाचे कान मोठे असतात ऐकण्यासाठी, बोलावं कमी ऐकावं जास्त ही सध्या गरज आहे.
हे राजकारणासाठी टोमणा होता?
नाही नाही, ऍक्च्युली ती गोष्ट आवडते बाप्पाची.
बरोबर. लहानपणी शाळेत असताना एक निबंध यायचा, माझा आवडता सण, आणि 100% मुलं गणेशोत्सव लिहायचे.
गणपती.
असा प्रसंग आलाय की पैकीच्या पैकी मार्क भेटलेत मराठी विषयामध्ये?
पैकीच्या पैकी नाही, बऱ्यापैकी पैकी म्हणता येईल, पूर्ण पैकीच्या पैकी नाही. पण हा एक असा विषय होता ना की त्याच्यात काही जास्त विचार करायची आवश्यकता नाही लागत, तयारी तर मुळीच लागत नाही, कारण आपण एकदा सुरुवात केली लिहायला की काय लिहू आणि काय नाही असं हे होतं.
कॅप्टन, तुमच्यासोबत झालं असं एखादा निबंध आलाय माझा आवडता सण आणि भरभरून लिहिला, कारण ते मनातून ऑटोमॅटिक पेन नव्हता लिहित, ते आपण मनातून लिहायचो, असं झालंय कधी?
नाही असं फारसं.
निबंध सोडला होता का?
100 हे सांगायचं नसतं कॅमेरा.
नक्कीच. जाता जाता शेवटच्या सेगमेंटमध्ये तरुणाईला काय संदेश द्याल? एकीकडे आपण जन्माष्टमी, कृष्णांची जयंती पाहतो, त्याच्यात पण एक इव्हेंट होतो, मोठमोठे इव्हेंट सेलिब्रिटी बोलवतात, सण बाजूला राहतो आणि वेगळ्याच गोष्टी होतात नाही का? तर तरुणाई स्पेशली, आता देशाचं नेतृत्व तरुणांकडेच आहे, तुम्ही देखील युथ आहात, तरुणाईला काय सांगाल, येणारे सण कशा इंटेन्शननी केले पाहिजे आपण?
मला असं वाटतं की कुठल्याही गोष्टीत सातत्य हवे. ज्या पद्धतीने मी काम करतो, मी एक गोष्ट शिकलेलो आहे की आता ह्या गणपतीपासून जर काम सुरू केलं, संकल्प करायचा, तर तो पुढच्या गणपतीपर्यंत ती गोष्ट चालली पाहिजे.
बरोबर.
म्हणजे फक्त ते 1.5 दिवस, 5 दिवस किंवा 10 दिवस एखादी गोष्ट करून चालणार नाही. या गणपतीला मी सुरुवात करतोय आणि पुढच्या गणपतीला मी त्याचा समारोप करेन. अशा ज्या काही लोक उपयोगी किंवा समाज उपयोगी कार्यक्रम घेता येतील तेवढ्यांसाठी निश्चितपणे माझा पूर्ण पाठिंबा असेल, माझी पूर्ण मदत असेल. पण ही एक चळवळ झाली पाहिजे.